सुप्रीम कोर्टात राष्ट्रपतींशी संबंधित प्रकरणाच्या सुनावणीदरम्यान सरन्यायाधीश भूषण गवई यांनी महत्त्वाची टिप्पणी केली आहे. नेपाळमध्ये सध्या धुमश्चक्री सुरू असून युवकांच्या तीव्र आंदोलनामुळे पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागलाय. देशात आणीबाणी निर्माण झाली आहे. आंदोलनाला जवळपास 22 युवकांचा मृत्यू झालाय. नेपाळमधील सर्व सेवा ह्या कोलमडून पडल्यात. आज सुप्रीम कोर्टात सरन्यायाधीश गवई यांनीही त्या अनुषंगानं भारतीय संविधानाच्या महानतेकडे लक्ष वेधले. प्रेसिडेन्शियल रेफरन्सशी संबंधित प्रकरणाची सुनावणी सुरू असताना सॉलिसिटर जनरल तुषार मेहता हे युक्तिवाद करत होते. त्यांनी संविधानाचं महत्त्व पटवून देताना भारतात आणीबाणीचा उल्लेख केला आहे. तुषार मेहता म्हणाले, इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी लावल्यानंतर जनतेनं त्यांना धडा शिकवला. Congress ची सत्ताही गेली. एवढंच नाही तर इंदिरा गांधींचाही पराभव झाला. त्यानंतर दुसरं सरकार आलं, पण जेव्हा हे सरकार टिकू शकलं नाही त्यानंतर त्याच जनतेनं इंदिरा गांधींना पुन्हा सत्तेत आणलं. ही संविधानाची ताकद आहे. मेहता यांच्या विधानानंतर सरन्यायाधीश गवई यांनीही लगेच तेही प्रचंड बहुमताने निवडून आले असं म्हटलंय. मेहतांनीही त्यावर सहमती दर्शवली. होय, हीच आपल्या संविधानाची खरी ताकद आहे. हा राजकीय तर्क नाही तर सत्य आहे. त्यानंतर सरन्यायाधीशांनीही त्यावरती महत्त्वपूर्ण टिप्पणी करत शेजारील देशांकडे बोट दाखवले. गवई म्हणालेत, आम्हाला आपल्या संविधानाचा अभिमान आहे. शेजारील देशांकडे पहा. नेपाळमध्ये आपण पाहतोय. त्यावरती न्यायमूर्ती विक्रम नाथ यांनी लगेच बांगलादेशमध्ये असं म्हटलंय. सुप्रीम कोर्टातील टिप्पणी नेपाळमध्ये सुरू असलेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर आल्यानं त्याला महत्त्व प्राप्त झालंय. नेपाळमध्ये आंदोलकांनी सरकारविरोधात जणू युद्ध पुकारलंय. संसदेसह सुप्रीम कोर्टाच्या इमारतीलाही आग लावण्यात आली. अनेक सरकारी इमारती, राजकीय नेत्यांचे बंगले पेटवण्यात आले, तोडफोड करण्यात आले. नेत्यांसह त्यांच्या कुटुंबियांना मारहाणीच्या घटनाही घडल्या. देशात राजकीय संकट उभं राहिलं असून कोट्यावधी रुपयांचं नुकसान झाले. नेपाळच्या आर्थिक स्थितीवर त्याचा गंभीर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.